नुसते नाव असून कुणी ब्रँड होत नाही. Devendra Fadnavis यांनी Uddhav Thackeray यांच्यावर थेट टीका करत म्हटलं, बाळासाहेब ठाकरे हे खरे ब्रँड होते, पण तुम्ही नाहीत. आजच्या बातमीमध्ये पाहूया ब्रँड या शब्दाभोवती फिरणाऱ्या राजकीय रणधुमाळीचा सविस्तर आढावा. वरळी डोम येथे भाजपाच्या विजयी संकल्प मेळाव्यात फडणवीसांनी ठाकरे बंधूंवर टीकास्त्र सोडलं. बेस्ट निवडणुकीत ब्रँड म्हणणाऱ्या युतीचा बँड वाजवला असा उपहास त्यांनी केला. त्यांनी म्हटलं, आमच्याकडे चहा विकणारा जागतिक ब्रँड झाला आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी. धारावी पुनर्विकास, BDD चाळीचा प्रकल्प, म्हाडा योजनेतून मराठी माणसाला घर देण्याचा दावा त्यांनी या ठिकाणी केला. ज्यांच्या हाती सत्ता होती त्यांना स्वप्नही बघता येत नव्हती, असा टोलासुद्धा त्यांनी लगावला आहे. मैत्रीच्या नात्यासाठी महापौरपद दिलं, पण अनुभव अच्छा सिल्ला दिया तूने असा होता. मिलिंद नार्वेकर आणि एकनाथ शिंदे यांनी फोन करून महापौरपदाची विनंती केली होती, असा दावासुद्धा त्यांनी केला आहे. राजकारणात ब्रँड महत्त्वाचा की कामगिरी? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी The Comrade Thoughts subscribe करा.